पत्तागोबीची भाजी आपण अनेक वेळा बनवलेली असेल वेगवेगळ्या पद्धतीने, पण या प्रकारे बुंदी टाकून भाजी बनवून बघा, नक्कीच भन्नाट चव लागते. टिफिनसाठी किंवा सुकी भाजी बनवायची असेल तर नक्की ट्राय करून बघा. हे पत्तागोबी मी पातळ कापून स्वच्छ धुवून घेतली आहे आणि हे पहा, ह्या जाळीवाल्या प्लेटमध्ये ठेवली आहे. याला 10 मिनटं स्टीम करून घेऊया. एका कढईमध्ये मी पाणी गरम करून घेतलं आहे. जसं आपण इडलीला किंवा ढोकळ्याला स्टीम करतो त्याच प्रकारे. हे पहा, एक 10 मिनटानंतर ही पातळसर होते आणि थोडीशी ट्रान्सपरंट झाली आहे. आता ही काढून घेऊया आणि तडका करून घेऊ. कढईमध्ये मी 2 चमचे तेल टाकले, त्यात जिरं, हिरवी मिरची आणि लाल मिरची, हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याला छान परतून घ्यायचं आहे. ह्याची खूप छान टेस्ट येते भाजीला. त्याच्यानंतर कांदा, एक कांदा घेतला आहे, कांद्याला छान परतून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा परतल्यानंतर आपण पत्तागोबी परतून घ्यायची आहे. पत्तागोबी तशी शिजली आहे बऱ्यापैकी, पण आपल्याला अजून थोडीशी त्याच्यातला कच्चेपणा कमी करण्यासाठी तेलावरती छान फ्राय करून घेऊया, म्हणजे छान क्रिस्पी अशी मस्त चव येते याची. हे पहा, सकाळच्या गडबडीमध्ये टिफिनसाठी बनवायचं असेल तर नक्की या प्रकारे पत्तागोबीची भाजी ट्राय करून बघा, एका वेगळ्या चवीची. आता आपण बेसिक मसाले टाकून घेऊया. लाल तिखट, मीठ, हळद. मी काश्मीरी लाल मिरची टाकली आहे 1 चमचा, थोडासा रंग छान येण्यासाठी, आणि चवीनुसार मीठ. आता याला मसाले छान फ्राय करून घेऊया तेलावरती, मिक्स झालेत. हे पहा, याला मीठ टाकल्यामुळं थोडंसं पाणी सुटतं. मीडियम गॅसवरती छान खालीवरी करून घ्यायचं आहे. आणि 1 चमचा मी मॅगी मसाला टाकला आहे, हा जो मिळतो मार्केटमध्ये तो मॅगी मसाला, आणि अर्धा चमचा चाट मसाला. चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर किंवा लिंबू पिळा आणि बुंदी, खारी बुंदी जी फरसाणमध्ये मिळते ती, कोथिंबीर, हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. चाट मसाला याच्यासाठी कारण आपण बुंदी टाकली आहे, थोडीशी छान चटपटीत चव येण्यासाठी. आता हे मसाले छान भाजीला कोट होतील, 1-2 मिनटं झाकून ठेवूया. हे पहा, 2 मिनटानंतर बुंदी छान मऊ होते आणि भाजी छान झाली आहे. आपली भाजी तयार आहे. Thank you.